श्री स्वामी समर्थ. मी पूजा माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. वटसावित्री, मंगळागौर व हरितालिका ही महाराष्ट्रातील स्त्रियांची अतिशय आवडती व्रते. त्यातही हरितालिका व्रताचे खास वैशिष्ट्य आहे. या व्रताची देवता भगवान शिव व पार्वती माता आहेत. पूर्वजन्मी सती पार्वतीने शंकरालाच वरले होते. तिचा पती दक्ष प्रजापती पतीने एकदा यज्ञाच्या वेळी भगवान शंकरांचा अपमान केला. तो अपमान सहन न झाल्याने पार्वती मातेने यज्ञकुंडात स्वतःला द दहन करून घेतले व नंतर ती हिमालयाची कन्या म्हणून जन्माला आली. पुन्हा उग्र तप करून ती भगवान शंकरांची अर्धांगी झाली. अशी ही दृढनिश्चयी व स्वाभिमानी पतिव्रता पार्वती आर्य स्त्रियांचा महान आदर्श आहे. म्हणून तिची पूजा करून पतीला उदंड आयुष्य व आरोग्य मागावयाचे असते आणि स्वतःचे सौभाग्य अखंड राखण्यासाठी तिची प्रार्थना करायची असते. तर या व्हिडिओमध्ये आपण हरितालिका हरितालिका मातेची व्रतकथा ऐकणार आहोत. हरितालिका माता की जय. हरितालिके मातेची कथा प्रारंभ. सूत शौनकादी ऋषी तपस्वी आपल्या आश्रमात विराजमान झाले असता सर्व ऋषी सूत सूत ऋषी प्रश्न करत आहेत की हे देवा, प्रति पतिव्रतेच्या मंगल मानल्या जाणाऱ्या सौभाग्याच्या व्रतात व्रत कोणते केले असता त्यायोगे जन्मजन्मानंतर त्या पतिव्रतेला आपल्या परमप्रिय अशा पतीचीच सेवा मिळते व सेवेचे सौभाग्य प्राप्त होते, ते आम्हा सर्वांना श्रवण करण्याची इच्छा आहे. कृपा करून उत्तम कथा सांगावी. सुताने देवाधीश श्री शंकराचे स्मरण केले. त्याचवेळी तिथे आले त्रिभुवन गमन करीत नारद मुनी. त्याच मार्गाने कैलास पर्वतातून तिथे आले. त्यांचे सर्वांनी स्वागत व पूजा केली. तेव्हा त्यांना सर्वांनी याविषयी विचारले असता नारद म्हणाले, धन्य तुमचे भाग्य की आता ही कथा भगवान शंकराने पार्वती मातेला माझ्यासमोर कथन केली. ती कथा अखंड सौभाग्य, वैभव व पतिव्रतेला महान स्थान प्राप्त करून देते अशी दिगंबरांच्या स्वमुखाने ऐकली. ती आता सुत सनका सुत सनकादिक मुनींनो, तुम्ही शांतचित्ताने ऐका. एके दिवशी पार्वती कैलास पर्वतावर बसली होती. पार्वतीने शंकराला विचारले, महाराज, सर्व व्रतात चांगले व्रत कोणते? श्रम थोडे आणि पुष्कळ असं एखादं व्रत सांगा आणि मी कोणत्या पुण्याने आपल्या पदरी पडले हेही मला सांगा. तेव्हा शंकर म्हणाले, हे प्रिये, जे व्रत अत्यंत गुप्त असून केवळ माझे सर्वस्व आहे असे एक अत्यंत उत्तम प्रतीचे व्रत मी तुला सांगतो, त्याचे तू श्रवण कर. जसा नक्षत्रात चंद्र श्रेष्ठ, ग्रहात सूर्य श्रेष्ठ, देवात विष्णू श्रेष्ठ, नद्यात गंगा श्रेष्ठ, त्याचप्रमाणे हरितालिका हे व्रत सर्वात श्रेष्ठ व्रत आहे. तू माझी अत्यंत प्रिय असल्याने तुला ज्या व्रताने माझे अर्धासन मिळाले ते व्रत तुला मी सांगतो. भाद्रपद महिन्यातील शुद्ध तृतीया हस्त नक्षत्रयुक्त असली म्हणजे त्या दिवशी हे व्रत केले की सर्व पापांपासून मनुष्यप्राणी मुक्त होतो. ही पूजा सर्व सुहासिनींनी तसे तसेच कुमारिकांनी सुद्धा करावयाची असते. पार्वती म्हणाली, हे महेश्वर, सर्व व्रतांमध्ये उत्तम असे जे व्रत मी कसे केले ते आता आपल्यापासून ऐकण्याची इच्छा आहे. उमाशंकर म्हणतात, या पृथ्वीवर हिमवान नावाचा एक सुंदर अतिश अतिसुंदर असा पर्वत आहे. तसेच तो नाना प्रकारच्या पक्ष्यांनी युक्त असून अनेक प्रकारच्या मृगांनी चित्रविचित्र युक्त आहे. अशा पर्वतावर तू मोठे कठीण तप तुझ्या लहानपणी केलेस. चौसष्ट वर्षे तू झाडाची पिकलेली पाने खाऊन राहिलीस. माघ महिन्यात उदकांत मग्न होऊन राहिली. वैशाखात पंचाग्नी साधन केली. पावसाळ्यात अन्नोदक सोडून उघड्यावर बसलीस. याप्रमाणे अनेक वर्षे गेली. तेव्हा तुझे वडील हिमाचल परम कष्टकारक असे ते तप पाहून अत्यंत चिंतामग्न झाले व त्यामुळे मोठे दुःखी झाले. आता आपली ही सुंदर कोमल कन्या कोणाला देऊ अशी काळजी करू लागले. इतक्यात तिथे नारद मुनी आले. हिमालयाने त्यांची पूजा केली व येण्याचे कारण विचारलं. तेव्हा नारद म्हणाले, हे हिमराजा, मी आज इथे का आलो ते आता मी तुला सांगतो. मला इथे भगवान विष्णूंनीच पाठविले आहे. कारण की योग्य पुरुषाला योग्य वस्तू द्यावी. तेव्हा स्त्रियात रत्नभूत जी तुझी कन्या आहे ती तू योग्य पुरुषालाच द्यावी. ब्रह्म, शिव इत्यादी देवांमध्ये विष्णूसारखे कोणीच नाही. याकरिता तुझी ही सुंदर कन्या त्यांना द्यावी. त्यांनीच मला तुझकडे मागणी करण्यास पाठविले आहे, म्हणून मी इथं आलो आहे. हिमालयाला मोठा आनंद झाला. त्यानं ही गोष्ट कबूल केली. नारद लगेच तेथून गुप्त झाले आणि शंखचक्रादी विराजित असे भगवान विष्णूजवळ गेले आणि हात जोडून सांगू लागले, भगवान, मी तुमचे कार्य केले आहे. तुमचा विवाह ठरवून आलो. विष्णूशी संभाषण करून नारद तेथून मार्गस्थ झाले. इकडे हिमाचल अत्यंत आनंदाने आपल्या मुलीला म्हणाला, मी मुली तुला विष्णूला द्यावी असा मी निर्णय घेतला आहे. हिमाचलाचे बोलणे ऐकून तू रागावलीस आणि अत्यंत दुःखित होऊन तू जमिनीवर अंग टाकून विलाप करू लागली. तेव्हा तुझी सखी म्हणाली, हे देवी, तू अशी दुःखी का झाली आहेस ते मला सांग. तुझ्या मनात जे इष्ट असेल ते मी तुला साधून देईल. यात शंका बाळगू नको. पार्वती म्हणाली, सखी, तू माझ्यावर फार प्रेम करतेस तेव्हा माझ्या मनात काय आहे हे मी तुला सांगते. महेश्वरालाच माझा पती करावा असा माझा निश्चय आहे. माझ्या पित्याने माझे लग्न दुसरीकडे ठरविले आहे, म्हणून मी आता देहाचा त्याग करते. पार्वतीचे वचन ऐकल्यावर तिची सखी म्हणाली, तुझ्या पित्याला जो प्रदेश माहीत नाही अशा प्रदेशात आपण जाऊया. मग तुझ्या सखीने तुला मोठ्या अरण्यात नेले. पण इकडे तुझा पिता हिमाचल सर्वत्र फिरून तुझा शोध करू लागला आणि मनात म्हणू लागला, माझी मुलगी कोणी नेली असावे बरे? देवांनी किंवा दानवांनी, किन्नरांनी? नारदाजवळ मी तिला विष्णूला देण्याचे कबूल केले आहे. आता विष्णूला काय सांगावे? इकडे तू सखीसह घरातून जी निघालीस ती जाता जाता मोठ्या घोर अरण्यात आलीस. तेथे तुला एक नदी दृष्टीस पडली. जवळच एक गुहा आठवली. त्या गुहेत तू तुझ्या सखीसह त्या गुहेत जाऊन उपवास केलास. तिथे तू तुझ्यासह माझे वाळूचे लिंग स्थापित केले. नंतर नाना प्रकारचे पुष्प आणि फळांनी तू माझी पूजा केली. रात्री तू आपल्या सखीसह रात्रभर तू तेथे गीतवाद्ययुक्त जागरण केलेस. नंतर मी तिथं आलो आणि तुला मनोवांछित वरदान मागण्याकरता सांगितले. तेव्हा तू म्हणालीस, तुम्ही माझे पती व्हावे या याशिवाय माझी दुसरी कोणती इच्छा नाही. नंतर ती गोष्ट मी स्वीकार केली आणि गुप्त झालो. दुसऱ्या दिवशी तू ती पूजा आपल्या सखीसह विसर्जन केलीस. नंतर तू आपल्या मैत्रिणीसह उपवासाचे पारायण केले. इतक्यात तुझा बाप तिथं आला. त्यानं तुला रागावून या घोर अरण्यात येण्याचे कारण विचारले. मग तू सर्व हकीकत सांगितलीस. पुढे त्यांनी तुला मला देण्याचं वचन दिले. नंतर तू तुला घेऊन घरी गेले. मग काही दिवसांनी त्यांनी चांगले मुहूर्त पाहून तुला मला अर्पण केले. या व्रतानं तुझी इच्छा पूर्ण झाली. यास हरितालिका व्रत असे म्हणतात. तर अशी ही हरितालिकेची कहाणी इथेच संपूर्ण होते. तर माझा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.